बोलो भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराजांचा जय, लोकमान्य टिळकांचा जय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचा जय, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडकेचा जय, कोकणची कन्या झाशीची राणी लक्ष्मीबाईचा जय, आंबा बागायतदारांच्या एकजुटीचा, मच्छीमारांच्या एकजुटीचा, पर्यटन व्यावसायिकांच्या एकजुटीचा, कोकणच्या एकजुटीचा.
इथली माणसंसुद्धा बिघडलेली नाहीत आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने कोकणाला दिशा देण्याची ताकद ही ह्या राजापूर आणि लांजामधल्या लोकांमध्ये आहे असं मला वाटतं. आणि म्हणून या सर्व लोकांबरोबर पुढची पंधरा वर्ष मी काम करायचं ठरवलं. मी वेगवेगळ्या विषयांचं व्हिजन, मला नाही वाटत की विधानसभेच्या निवडणुकीत कोणी व्हिजन मांडतो, म्हणजे पक्षाचे जाहीरनामे मांडतात, परंतु विधानसभेचा जाहीरनामा मी मांडणार आहे. आणि मी या विधानसभेतले एक दहा बारा मुद्दे घेऊन काम करणार आहे. त्यातल्या पहिल्या मुद्द्याबद्दल मी आता बोलतो. आपण या मतदारसंघाचे एक सात आठ भाग करूया की त्या प्रत्येक भागाचं स्वतःचं वैशिष्ट्य आहे आणि स्वतःची एक कोर व्हॅल्यू आहे. आपण सुरुवात करूया अर्जुना धरणापासून. अर्जुनेचं धरण करक या गावामध्ये आहे आणि अर्जुना नदी आहे आणि या नदीकाठची जी गावं आहेत, मग तळवडे असेल, तामाणे असेल, पाचल आहे, रायपाटण आहे, सौंदळ आहे, येळवण आहे, मूर आहे, अशी ती सह्याद्रीमधली खूप देखणी गावं आहेत. आणि या गावामधला जो निसर्ग आहे तो शब्दांच्या पलीकडे आहे. या सगळ्या परिसरामध्ये सुदैवाने अर्जुनेचं धरण, कोकणात धरणं होऊ नयेत असं माझं मत आहे, त्याच्याऐवजी बंधारे झाले पाहिजेत. पण आता जी झालेत, इतके शेकडो कोटी खर्च झालेत, त्या धरणांचा उपयोग झाला पाहिजे असा माझा आग्रह आहे. त्यामुळे ही धरणं आहेत, या धरणांचं पाणी हे शेतकऱ्यांपर्यंत आजपर्यंत पोचलं नाही. पण मागच्या दहा वर्षात विशेषतः नरेंद्र मोदी सरकारने एक खूप चांगला निर्णय घेतला कोकणासाठी आणि पाईपने पाणी हे शेतकऱ्याच्या शेतापर्यंत नेण्याची व्यवस्था, कारण कोकणामध्ये ओपन कॅनलने पाणी जात नाही, ते पर्कोलेट होतं आणि त्यामुळे ते बाद होतात. पण हे पाईपने पाईप पाणी देण्याची जी संकल्पना आहे ती खूप चांगल्या पद्धतीने अर्जुनेच्या इथे एक्झिक्यूट झाले. मागची पाच सहा वर्ष मी स्वतः त्या इंजिनियर्स बरोबर कॉर्डिनेट करतोय की कशा पद्धतीने ही वॉटर लाईन जाणार आहे. आता या वॉटर लाईनमधून म्हणजे प्रत्यक्ष पाणी येण्याची वेळ झाली, त्या त्या गावामध्ये पाणी वापर संस्था या सुरू झाल्या. त्यांचा जर नीट प्रभावी वापर केला तर आपल्याला हे प्रत्येकाच्या शेतात बारमाही पाणी, म्हणजे पावसाळ्यात पाण्याची गरज नाही, परंतु सहा महिने हे जर पाणी उपलब्ध झाले आणि या सगळ्या शेतकऱ्यांचं नीट प्रशिक्षण केलं तर फक्त भातशेती, वरी आणि नाचणी नाही, तर आपण हळदीची लागवड, बांबू लागवड, मसाल्याची शेती, ऊसाची लागवड, ऊसाचं गुऱ्हाळ पहिलं आमचे मार्गदर्शक, आमच्या चळवळीतीलच एक उद्योजक रवींद्र प्रभुदेसाई यांनी ऊसाचं गुऱ्हाळ पितांबरीच्या माध्यमातून सुरू केलं आहे. अशी गुऱ्हाळं जर आपण करू शकलो, साखर कारखाने कोकणात व्हावेत का याबद्दल माझ्या मनात शंका आहे, पण आपण गुऱ्हाळं करू शकलो आणि त्याच्याबरोबर मसाल्याची शेती आणि अन्य शेती ही जर आपण या परिसरात डेव्हलप करू शकलो तर अर्जुनेचं पाणी आणि त्या पाण्यातून आलेली समृद्धी, पाण्याच्या थेंबा थेंबाचा वापर करून आपण या परिसरातली पंधरा वीस जी गावं आहेत ही आर्थिक समृद्ध होऊ शकतात. त्यामुळे एका बाजूने आपल्याला शाश्वत शेती केली पाहिजे आणि दुसऱ्या बाजूने मग करकसारखं सुंदर गाव आहे, समोर अर्जुनीच्या त्या धरणातला धबधबा पडतोय आणि या परिसरात अजून काही धबधबे आहेत. चंदूभाई देशपांडेसारखे आमचे मित्र राजेश देशपांडे जे करून गेलो गाव हे प्रसिद्ध नाटकाचे निर्माते आणि डायरेक्टर, हे इतकं मोठं व्यक्तिमत्व असून सुद्धा आपल्या गावावर प्रेम करून ते काम करत असतात तिथे. तर ही सगळ्या मंडळी जर आपण एकत्र येऊन या संपूर्ण भागाचं नियोजन केलं, रवींद्र प्रभुदेसाईंसारखा अनुभवी उद्योजक या सगळ्याच्या पाठीमागे असेल तर मला वाटते अर्जुनीच्या खोऱ्यामधून एक मोठी आर्थिक समृद्धी आपल्याला निर्माण करता येईल. मी गेली पंचवीस वर्ष पर्यटनावर काम करतोय, त्यामुळे आपल्याला त्या करकेतल्या बंद घरांमध्ये पर्यटकांची राहण्याची व्यवस्था करता येईल का, किंवा वरती सह्याद्रीमध्ये असलेली मूरसारखी गावं आहेत इथे आपल्याला व्हिलेज टुरिझम सुरू करता येईल का, सांस्कृतिक पर्यटन करता येईल का, सह्याद्री पर्यटन करता येईल का, काही सहाशे म्हणजे धबधब्यामध्ये वॉटरफॉल रॅपलिंग किंवा वेगवेगळ्या साहसी पर्यटनाच्या ॲक्टिव्हिटीज आणि या सगळ्या परिसराशी इतिहास कनेक्टेड आहे. त्यामुळे छत्रपती शिवरायांचा इतिहास या सगळ्या गोष्टींची जर गुंफण घातली तर आपण एकूणच अर्जुना परिसराचा एक मास्टर प्लॅन बनवला आणि त्या सगळ्या परिसरातल्या कार्यकर्त्यांनी काम केलं तर कार्यकर्ता म्हणून मी स्वतः पुढची पंधरा वीस वर्ष या मुलांबरोबर काम करणार आणि प्रयत्न करूया अर्जुना हे शेतीमधून आणि पर्यटनामधून एक समृद्ध विकासाचं मॉडेल बनवूया. जय शिवराय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि.